सोशल मीडियावर झालेलं प्रेम किती वेळ टिकतं आणि ते नातं कसं असतं हे आपल्याला या भागामध्ये बघायचं आहे. ज्या पद्धतीनं संध्यानं रोहितवर विश्वास ठेवला आहे आणि पहिल्याच भेटीमध्ये ती थेट तिचं गाव सोडून शहरामध्ये आली, ती तिच्यासोबत जाण्याचा प्रयत्न करते, तो तिला प्रेमाच्या जाळ्यात फसवतोय, तो नेमकं तिला कुठं घेऊन जातोय, काय घेऊन जातं, इथून पुढं तिच्यासोबत नेमकं काय घडतं हेच आपल्याला सविस्तर या भागामध्ये बघायचं.
काय चाललं चेतन भाऊ?
बस काही नाही म्हणतो.
काय घेणार?
आपली स्पेशल वाली coffee.
Oh yes, exactly. Regular coffee, special वाली.
बोला.
रूम पाहिजे.
भेटन. किती वेळ लागणार आहे?
थोडा वेळ.
चालेल, ID लागेल तो दोघांची कंपल्सरी.
ठीक आहे.
रेट 1000 रुपये होईल.
चालेल.
करून घेऊ एंट्री मग.
हो.
Payment cash online?
Cash. Thank you.
चला तुम्हाला रूम दाखवून देतो.
ओके.
काही दिवसापूर्वीच सोशल मीडियावर संध्याची आणि रोहितची ओळख झाली. ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं. आता थेट काही दिवसानंतरच हे दोघ जण लॉजवर आलेले आहेत. खरंच रोहित संध्याची साथ देईल का? तो ज्या पद्धतीने सांगतो तिच्यावर प्रेम करतो त्याच पद्धतीने प्रेम करेल का? नेमकं काय होईल हे पाहूया आपण पुढच्या भागात.
हे बघ संध्या, तू त्या मुलासोबत एवढ्या दिवसापासून फिरतेय, हे असं सोशल मीडियावर झालेलं प्रेम टिकतं का? खरं असतं का?
वैष्णवी, तू जसं समजते ना त्याला तसं नाहीये ग तो. तो खूप चांगला मुलगा आहे आणि तुला माहिती आहे का, तो घरच्यांचं खूप ऐकतो ग.
तू तुझ्या घरच्यांचा विचार केलाय का? तू तुझ्या आई वडिलांचा विचार केलाय? अगं मी असे कित्येक केसेस पाहिलेत, हे ऑनलाईन वाले फ्रॉड असतात.
मला तर कळतच नाही तू माझी मैत्रीण आहेस की दुश्मन आहेस.
मी तुझी मैत्रीण आहे, तुझं भलं मला पाहिजे म्हणून मी तुझ्यासाठी एवढं तळमळ करते. माझं म्हणणं ऐकशील तर यातून आत्ताच बाहेर पड, नको नादी लागू त्या मुलाच्या. शेवटी तुझा निर्णय असेल, तू काही केलीस तर मी तुझ्या सोबत आहे. तुला जे करायचं ते कर. चल आता लेट होतोय, जाऊ.
हॅलो, कुठे आहेस तू? तू फोन का नाही उचलत आहेस?
अरे, मला थोडंसं नाही का प्रॉब्लेम झाला आहे.
काय प्रॉब्लेम झाला?
इथं डॅडीला थोडंसं बरं नाही वाटत आहे.
बापरे, बरी आहे का त्यांची तब्येत आता?
हां, आता थोडंसं क्रिटिकल टाईप आहे.
ओके.
सो लाईक तू काही पैसे पाठवू शकतीस का? मला तर खूप जास्त गरज लागते आहे.
किती लागतील?
मला अराऊंड 50,000.
बरं ठीक आहे, पाठवते मी तुला पैसे, काळजी करू नकोस. नाही नाही, काय गरज नाही, मी तुला पाठवते पैसे.
बरं, मग लवकर लगेच पाठवतीस का? फार अर्जंट आहे. चालेल चालेल, लवकर पाठव, मी तुला परत कॉल करतो. ओके, हो चालेल, बाय बाय.
यार, 50,000ची तर आपण वाट लावली आहे. अजून 30चा बंदोबस्त करावाच लागेल. परत संध्यालाच कॉल करतो. उचल यार संध्या. हॅलो.
हॅलो, हा बोल ना.
अरे संध्या, मी फार टेन्स्ड आहे ग. हॅलो संध्या, मी फार जास्त टेन्शन मध्ये आहे ग.
काय झालं? बरं नाही वाटत का त्यांना?
अरे, डॅडीची कंडिशन अजून जास्त क्रिटिकल होत चालली आहे.
बापरे, मग आता?
तर ऐक ना, त्यांना आता शिफ्ट करायचं, सो तू मला 30,000 to 40,000 अजून पाठवशील का?
अरे पण आत्ताच तर दिले होते तुला पैसे.
हो, बट ते संपले ग.
बरं ठीक आहे, तू काळजी करू नकोस, मी बघते काहीतरी.
चालेल, नाही लगेच बघ ना, अर्जंटली पाहिजे, खूप अर्जंट आहे.
अरे हो रोहित, तू काळजी करू नको, मी करते काहीतरी.
तुझ्याशिवाय तुला पण माहिती माझा अजून कोणी नाहीये. तुझं एक तर ट्रस्ट मला कोणावर नाही.
काळजी घे.
हो, आणि माझ्यासाठी फक्त तूच आहेस, प्लीज बघ. ओके ओके, लवकर पाठवता ना? या, thank you, love you.
Call का उचलत नसेल बरं? एकदा ट्राय करून बघते. दुसरा नंबर.
नंबरवर संपर्क करू इच्छिता तो सध्या व्यस्त आहे.
हा पण बंद. इन्स्टा ID, इन्स्टाला मेसेज करते याला. ब्लॉक. व्हॉट्सॲप.
व्हॉट्सअपला पण ब्लॉक. एकदा एकदा परत कॉल ट्राय करते.
नंबरवर संपर्क करू इच्छिता तो सध्या व्यस्त आहे.
फोन बंद.
कृपया काही वेळानं डायल करा. जिस नंबर पर आप संपर्क करना चाहते हैं वो अभी व्यस्त है.
असं का? असं काय करतोयस तू? वैष्णवी म्हटली होती, मी का तिच्यावर विश्वास नाही ठेवला? वैष्णवी तरी मला प्रत्येक वेळेस सांगत होती, मी ऐकायला पाहिजे होते वैष्णवीचं. खरंच सोशल मीडियावरचं प्रेम खरं नसतं. आता मी काय करू? मला आता असं वाटतंय माझं जगून काहीच फायदा नाहीये. खरंच मी चुकले. सगळं खोटं होतं, सगळं खोटं होतं.
2 महिन्यापूर्वी संध्याची आणि रोहितची ओळख होते. ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये होतं आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये होतं. काही महिन्यापूर्वी झालेलं प्रेम हे लॉजवर जातं आणि त्यामधून संध्याची फसवणूक होते. आता ज्या पद्धतीनं संध्याची फसवणूक झालेली आहे आणि ती वैष्णवीला घेऊन यांच्याकडे आलेली आहे, खरंच ते तिला न्याय मिळवून देतील का? जो आरोपी आहे रोहित त्याला ते पकडतील का? नेमकं काय घडणार आहे हेच आपला सविस्तर बघायचं आहे.
शिंदे, काय परिस्थिती आहे?
तपास चालू आहे. हो हो.
विमाननगरचं दिलेल्या पत्त्यावर पोहोचला का?
Yes sir.
मला संध्याकाळपर्यंत त्याची पूर्ण कुंडली पाहिजे.
लवकरच.
काय करता येईल ते करा, पण मला संध्याकाळपर्यंत त्याचे पूर्ण डिटेल पाहिजे. मला शिंदे हायगे चालणार नाही.
Yes sir. Okay sir, yes. Okay okay okay.
Sir, Rathod बोलतोय.
बोला राठोड.
सर, आपण जे सोशल मीडियावर जे जाळं रचलं होतं, जे फेक अकाउंट बनवलं होतं, त्या जाळ्यात रोहित अटकत चाललाय.
येस. ओके.
आणि आज संध्याकाळी तो एका लॉजवर येतोय. तर आपल्याला ही सर्वात महत्त्वाची संधी आहे सर, त्याला रंग्यात पकडायची.
ओके.
हो सर, मी सगळी तयारी करून दिली.
संध्याला कळवलं का?
संध्याला पण अपडेट केलं आहे. ठीक आहे सर, आपण सांगा, आपण तेव्हा कारवाईला सुरुवात करू सर.
संध्याकाळी 8 वाजेला रेड मारू.
ओके सर, जय हिंद सर.
ओके, जय हिंद. कुठे गेले अविनाश ते?
Room number 204 तुमचं नेहमीच. टंटाडा.
राठोड, शिंदे, पोझिशन घ्यायची. तो 204 रूम मध्ये. ए, 204 कुठे रे? शिंदे, राठोड.
Sir, suspect confirm.
Sandhya, हाच आहे ना तो?
हो सर, हाच आहे तो.
हाच फसवणूक करणार आहे ना?
हो, यांनीच माझी फसवणूक केली. प्रेम करत होता ना, असं खोटं बोलला ना. माझंच चुकलं की मी तुझ्यावर विश्वास ठेवला.
तर ह्या अशा घटना ह्या फेसबुक, इंस्टाग्राम जे सोशल मीडिया हँडल आहे यामध्ये जे पालक हा व्हिडिओ बघतायत त्यांना सांगणं आहे. आणि जे तरुण पिढी आहे आपली, म्हणजे 8वी 9वी 10वीच्या ह्या ज्या मुली आहेत, तरुण पिढी आहे आपल्या मुली असतील, महिला याचे शिकार होत आहेत. याच्यासारखे नराधम हे प्रत्येक ठिकाणी आहेत. हे फेक अकाउंट बनवतात, फेक नाव बनवतात, फेक फोटो टाकतात आणि आपल्या मुलींचे असेल, लहान लहान मुलं यांच्यावर हे चुकीचा संदेश देतात. या व्हिडिओच्या माध्यमातून हे सांगणे बाळांनो की कुणीही असल्या भूलथापांना बळी पडू नका. आपले पालक काय सांगतात त्याकडे सर्वांनी लक्ष द्यायचं आहे, कारण हे क्षणिक सुखासाठी आज बघू शकताय तिचं आयुष्य पूर्ण उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर होतं. ती हिच्यासोबत आली आणि तिने गाऱ्हाणं सांगितलं आणि आमच्या या सर्व टीमनी हा तपास उलगडला. हा आरोपी इतका शातीर होता की याचा तपास लावणं शक्य नव्हतं, पण आमच्या टीमनी अथक परिश्रम घेऊन हा आरोपी, हा नराधम पकडला आहे. सगळ्या पालकांना एक विनंती आहे, ही जी स्टोरी आहे आपली, ही स्टोरी आपल्या लहान लहान मुलांना दाखवा आणि त्यांना दाखवा की कशा पद्धतीने आपण सोशल मीडिया चांगला तितकाच घातक आहे. जसं आपण एखादा नशापाणी करतो त्या पद्धतीची सोशल मीडिया ही नशा झालेली आहे आणि या नशेला बळी पडू नका आणि आपल्या मुलांवर चांगले संस्कार घाला आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जय शिवराय.
तर आपण बघितलं कशा पद्धतीनं फसवणूक होते. हा जो कलाकार आहे हा कलाकार आहे, सगळं काल्पनिक आहे, पण मात्र आपण या काल्पनिक कथेच्या माध्यमातून सत्य आणि सविस्तर सांगण्याचा प्रयत्न केला. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा, कारण की कोणाची फसवणूक होणार नाही, कोणाचाही छळ होणार नाही.